सुद्धा नाही. बुद्धी आहे पण कामात येत नाही. ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सावित्री ज्योतिराव फुले. माझा जन्म सातारा जिल्ह्यातील नाय गावातल्या खंडोबा खंडोबा पाटील यांच्या घरी झाला. अवघ्या नवव्या वर्षी माझ माझे लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी ठरले. त्या काळी बायांना माप ओलांडण्याची पद्धत नव्हती, त्यांना शिकून देत नव्हते. पण ह्या सगळ्यांवर आमच्या ज्योतिरावांना मात करायचे होते आणि ह्या सगळ्यांना एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षणाचा. आणि हेच शिक्षणाचं खूळ घुसलं होतं आमच्या ज्योतिरावांमध्ये. ए एका वेळी असाच शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना एक ब्रिटिश बाई म्हणतात, ज्योतिराव, तुम्हाला जर असाच शिक्षणाचा प्रसार करायचा असेल ना, तर educate a woman first, because when a woman get educated, she will educate whole family. हे झालं तर मग आता ती आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, चल सावित्री, मी तुला शिकवतो, मी तुला साक्षर बनवतो. झाला माझा अभ्यास सुरू. काना मात्रा वेलांटी उकार, बे एक बे, बे दोन्ही चार, ह्यातच माझा ध्यास दडलेला होता. मी खूप शिकले, मी काव्यही रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी, हो एक जानेवारी या दिवशी आम्ही पुण्यातल्या भिडेवाडीत मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्या शाळेतली मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका झाले. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता, कारण की लोक असतात ना टोकायला. ते मी शाळेत जाताना ते ना चिखल फेकायचे, दगड फेकायचे, हेही मी सहन केले. पण एकदा एक माणूस येऊन म्हणाला, अरे काट्टे, काय शिकतीस तू, तुला का दुसऱ्यांना शिकवायचंय, घरीच तुम्ही चांगल्या दिसतात. घेतला मी एक हात आणि वाजवली कानाखाली आणि बोललो, आता तुम्ही आलायत, फक्त थोबाड फुटले, परत जर तुम्ही दिसलात तर हे तुमच्या रक्ताने धरती रंगवेन. असंच माहीत होतं ह्याच्या पुढेही हे चालू राहणार, कदाचित आम्हाला मरणही होऊ शकतं ह्या सगळ्यात. पण मी तुम्हाला हे सांगू शकते, शिंप्यासारखे जगलात तर काम तमाम होईल, शिंप्यासारखे जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगलात तर नाव होईल, पण वाघासारखे जगलात तर नाव होईल. बघता बघता सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीची सावित्री माय देखील झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा उघडल्या. अशाच अठरा शाळा उघडल्या, कारण हे सगळं त्या आनंदासाठी होतं. आनंद, तो आनंद जो आम्हाला बायांच्या चेहऱ्यावर दिसायचा जेव्हा आम्ही त्यांना शिकवायला जायचो. आणि मी शेवटी एवढंच म्हणू एवढंच म्हणू वाटतं मला की ह्या मंचावर उभा राहून की मुलींना शिकवा, कारण एकटा मुलगा जर शिकला तो एकटाच शहाणा होतो, एकटा मुलगा जर शिकला तो एकटाच शहाणा होतो, पण एकटी मुलगी जर शिकली तर ती पूर्ण संपूर्ण परिवारा परिवाराला शहाणं करते. धन्यवाद.